श्री स्वामी समर्थ. आजचा माझा दिवस खूप आनंदाचा, शांततेचा आणि स्वामींच्या कृपेने भरलेला गेला. आज मी दिवसभरात जे काही केलं आणि विशेष करून आजची सत्यनारायण पौर्णिमाची पूजा, याचा माझ्या आयुष्यावर झालेला सकारात्मक परिणाम हे सगळं आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. सकाळी नेहमीप्रमाणे मी लवकर उठले. घराची रोजची काम मन लावून आटोपली. घर स्वच्छ केल्यावर मनालाही एक वेगळीच प्रसन्नता मिळते आणि पूजेसाठी मन आपोआपच तयार होतं. आज सत्यनारायण पौर्णिमा असल्यामुळं दुपारपासून मी पूजेची तयारी सुरू केली. मी दर पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करत असते आणि ही पूजा माझ्या आयुष्यात एक अविभाज्य भाग आहे. आज विशेष म्हणून मी घरच्या उंबरठा स्वच्छ सारून घेतला. हळद, गोमूत्र आणि उंबरठ्याचं लेपन करून घेतलं आणि नंतर त्याच्यावर शुभचिन्ह देखील काढलं, असं मला मनापासून वाटतं. त्यानंतर सत्यनारायणाची पूजा मांडणी केली. देवीची मूर्ती, फूल, नैवेद्य सगळं अगदी श्रद्धेने मांडलं. प्रसाद तयार केला आणि विधीने मन एकाग्र करून सत्यनारायण पूजा केली. आता मी माझा अनुभव सांगू इच्छिते. सत्यनारायण पूजा केल्याने माझ्या आयुष्यात खूप सकारात्मक बदल झाले आहेत. सगळ्यात आधी माझ्या मनाला खूप शांती मिळते आणि चिंता, ताण, तणाव हळूहळू कमी होतात आणि मन स्थिर होतं. घरामध्ये एक एक वेगळं सकारात्मक वातावरण जाणवतं. नकळत अडचणी कमी होत जातात, काम सहज पूर्ण होऊ लागलं आणि मनात सतत एक समाधान असतं. मी हे स्वतः अनुभवलेलं आहे की ही पूजा नियमित केल्याने घरात सुख शांती टिकून राहते, नात्यांमध्ये गोडवा वाढतो आणि प्रत्येक कामात स्वामींची कृपा जाणवते. आज मी धनलक्ष्मी कुंचन पूजासुद्धा केली. ही पूजा मी श्रद्धेने केली आणि तिचा सविस्तर व्हिडिओ मी माझ्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केलेला आहे. ज्यांना ही पूजेची सविस्तर माहिती हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करून त्या चॅनलला भेट द्यावी. आजचा दिवस खूप मंगलमय, शांततेचा आणि समाधान देणारा गेला.
आवडे करून एक सकामी एक भोजन अंधभोजन मिष्टान्न राजे चालनासी असत असता झाला त्यांचे चरित्र परिसा आधार करून सत्यदेवांचा कसा झाला लावला कदा राजे समोर झाली समोर पती जाऊनी गोरवनाप्रती म्हणून मुखाप्रती पाहुणा झाला ब्रह्माची.
श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर आणि तुमच्या परिवारावर नेहमी राहो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि काही सकारात्मक वाटत असेल तर लाईक, शेअर करा आणि स्वामी समर्थ डेली रुटीन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तो एक देखुनी वटा तरुण जयाचे एक सीत घेऊन ओट्या माती कोर घेता दाराची तो तेथे देखिले अद्भुत संकल्प गोप आनंदित सत्यदेवाची पूजा शांत मने करुणी करतात.
श्री स्वामी समर्थ मित्रांनो.